तिथल्या रेग्युलर स्विमरनी तक्रार केलेली नाही. जे ओकेशनल स्विमर्स आहे त्यांनी ते तिथं एक रुमर बनवण्याचा प्रयत्न केला आणि पाणी काही खराब आहे नाही. आम्ही रेग्युलर त्याला फिल्ट्रेशन करतो, त्याला लागेल लागेल तेवढा केमिकल त्याच्यात टाकतो आम्ही आणि जास्त काही आम्ही ओव्हर एक्सेस डोजिंग करू शकत नाही, त्याच्यामुळे काय इन्फेक्शन होतात. या पूर्ण सीझनमध्ये एकही वॉटरबॉर्न डिसीज आम्ही आमच्या स्विमिंग पूलमधून झाला असं काही आम्हाला ऐकू ऐकायला आलं नाही आणि कोणी डॉक्टरनी रिपोर्ट केली नाही. बरेचसे डॉक्टर्स तिथं येऊन स्विमिंग करतात आणि मेंटेन्ड आहे स्विमिंग पूल, प्रॉपर वेनं डिसिप्लिननं मेंटेन्ड आहे. स्विमर्स तिथं रेग्युलर प्रॅक्टिसला येतात, कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट होत आहे. chandrapur जिल्हा समोर चाललेला आहे. आता उद्या अ, दो- सकाळी अकरा वाजता इंटर कॉलेजिएट गोंडवाना युनिव्हर्सिटीची चॅम्पियनशिप आहे तिथंच आम स्विमिंग पूलला आपल्या जिल्हा क्रीडा संकुल समितीच्या. आणि आम्ही आता जे कोचिंग कॅम्प चालवत आहे, free coaching camp A P L आणि बी पी एल कार्डधारकांना, दुर्बल आणि वंचित घटकांना करिता आम्ही एक फ्रीमध्ये कोचिंग कॅम्प, त्यांचाही चांगला प्रसिदा प्र प्रतिसाद येत आहे आम्हाला. कमीत कमी अडीचशे तीनशे मुलं तिथून स्विमिंग शिकून गेलेले आहे. आणि जे खोटी प्रचार करत आहे स्विमिंग पूलचं पाणी बरोबर नाही, हे नाही, ते नाही, आम्ही त्याचा फीडबॅक फॉर्मही बनवत आहे. सर्व जेवढे मेंबर्स आहे आमच्याकडे आता त्यांच्याकडून एक फीडबॅक फॉर्म बनवत आहे आणि तुम्हाला वाटत असेल तर that will be open for everyone. आप लोग you can come and see there.